श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्याची झोप सकाळी तीन ते पाचच्या दरम्यान लघवीपर्यंत उघडते त्याला हे रहस्य धक्का देईल. तुमची झोप अनेकदा तीन ते पाच दरम्यान का उघडते हे तुम्ही कधी पाहिले आहे का? तुम्ही देखील दररोज सकाळी एकाच वेळी उठता आणि अस्वस्थता अनुभवता किंवा न बोलता शौचालयात जावे लागते का? त्यामुळे आता सावधगिरी बाळगा, कारण ही साधी घटना नाही. हे त्या विश्वाचे लक्षण आहे जे तुमच्याशी अगदी शांतपणे बोलत आहे आणि आज पूज्य महाराजांनी त्याचे रहस्य उघड केले आहे. तो तुम्हाला गुडघ्यावर बसवेल. शेवटी हे काय आहे जे तुम्हाला या अमृतासाठी जागृत करत आहे? तुम्ही त्याची उपस्थिती अनुभवावी अशी तुमची इच्छा असलेले देव कोणते आहेत? हे येणाऱ्या आनंदाचे लक्षण आहे का, किंवा एखादी उच्च शक्ती तुम्हाला फोन करत आहे का असा गंभीर इशारा आहे का, किंवा तुमच्या जीवनात असा काही निर्णायक टप्पा आहे का ज्याची भविष्यवाणी विश्व करू इच्छित आहे? हा योगायोग नाही की हे चिन्ह दैवी रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आत्म्यात कोणती डोकावून पाहाल आणि यावेळी आपला आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडला जात आहे हे जाणून घेऊन आम्ही तुम्हाला हे गुप्त रहस्य सांगणार आहोत. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात विसरू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि इतर लोकांसह व्हिडिओ सामायिक करा जेणेकरून इतर लोकांना देखील फायदा होऊ शकेल. आणि होय, भक्तांना हा व्हिडिओ नक्कीच खूप आवडेल आणि आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलची सदस्यता घेण्यास विसरू नका, करून आपल्याला अशी माहिती लवकरात लवकर मिळू शकेल. आणि होय प्रिय भक्त देखील टिप्पणी बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरणार नाहीत. मित्रांनो, सल्ला देणे हे आपले काम आहे, आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता ते तुम्हाला आवडेल की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे, पण भक्त नक्कीच एक गोष्ट म्हणतील की जर तुम्हाला विश्वास नस असेल तर तुमचे जहाज पार करेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. पुढे तुम्हाला स्वतःला इतके शहाणे व्हायचे आहे. तर प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्त मूर्खपणा न करता व्हिडिओ सुरू करूया. भाविक पहाटे तीन ते पाच पर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे. मित्रांनो, पहाटे तीन ते पाच पर्यंतची वेळ ही घड्याळाची टिकटिक करण्याची साधी वेळ नाही. हे ते क्षण आहेत जेव्हा संपूर्ण विश्व कंपन करू लागते.
यावेळी देव, राक्षस, आत्मे आणि दैवी शक्ती सर्व विश्वात जागृत होतात आणि या सर्वांचा उद्देश आमच्याशी संवाद साधणे हा आहे. आम्हाला एक संकेत द्या. जेव्हा आपण आयुष्यातील एखाद्या चुकीच्या मार्गावर चालायला सुरुवात करतो, जेव्हा आपल्या कृतींमध्ये दोष दिसू लागतात, तेव्हा देव गप्प राहत नाही. ते सूचित करतात की अजूनही सावधगिरी बाळगण्याची वेळ आहे. आणि जेव्हा आपण काहीतरी सद्गुणी करतो, जेव्हा आपले मन खरे असते, तेव्हा देव प्रसन्न होतात. आपण योग्य मार्गावर आहोत हे आपल्या पूर्वजांना सांगावेसे वाटते. आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत आणि या सर्व चिन्हांचे माध्यम व्हा. तुम्हाला रात्री अचानक जाग येते. जेव्हा तुमची झोप दररोज रात्री तीन ते पाचच्या दरम्यान उघडते, तेव्हा समजून घ्या की काही शक्ती तुम्हाला जागृत करत आहे. एक संदेश तुमची वाट पाहत आहे. कधी कधी हे चिन्ह एक स्वप्न असते, कधी कधी एक विचित्र अस्वस्थता, कधी कधी एक भावना जी शब्दांमध्ये वर्णन केली जाऊ शकत नाही. आता प्रश्न उद्भवतो की ही चिन्हे कोणती आहेत? देव, तुमचे पूर्वज किंवा इतर काही अदृश्य शक्ती? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ही चिन्हे समजून घेण्यास किंवा त्याकडे दुर्लक्ष करण्यास सक्षम आहात. कारण जर तुम्ही या चिन्हांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणारी चेतावणी गमावू शकता. झोप एक ते दोन दरम्यान उघडते. आत्म्यांच्या लक्षणांपासून सावध रहा. मित्रांनो, जर तुमची झोप रात्री एक ते रात्री दोन दरम्यान उघडत असेल तर तो साधा योगायोग नाही, तर एक चेतावणी आहे, अतिशय गंभीर इशारा. कारण तो भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्तींच्या जागृतीचा काळ असतो. या काळात जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असते, तेव्हा अंधाराच्या शक्ती पृथ्वीवर फिरत असतात आणि त्या घरांमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात जेथे ऊर्जा कमकुवत असते किंवा कृतींमध्ये दोष असतो. जर तुमची झोप यावेळी पुन्हा पुन्हा उघडत असेल तर समजून घ्या की भूत किंवा अदृश्य शक्ती एकतर तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. तुमच्या आयुष्यात एक मोठी आपत्ती येणार आहे याचेही लक्षण आहे. तुमच्या कुटुंबात किंवा मुलांमध्ये आर्थिक समस्या असू शकतात. तुमची सर्व कामे अचानक बंद होऊ शकतात, बिघडू शकते. आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या जीवनात हस्तक्षेप करू इच्छित आहे.
पण घाबरू नका, प्रत्येक अंधाराच्या मागे एक संरक्षक देखील असतो आणि यावेळी तुमचे रक्षक श्री हनुमानजी आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा तुमची झोप रात्री एक ते रात्री दोन दरम्यान उघडते तेव्हा घाबरून जाऊ नका. आपले डोळे बंद करा आणि आपल्या मनात फक्त एकाच मंत्राचा जप करा. ओम हनुमते मह ऐका आणि त्याची पुनरावृत्ती करा. ओम हनुमते नमः या मंत्राच्या जपाने तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या तुमच्याकडे पाहत असलेल्या सर्व दुष्ट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या गद्याने त्यांचे रक्षण करतील, जे त्यांना प्रामाणिक मनाने हाक मारतील. आणि हो मित्रांनो, आणखीन एक उपाय आवश्यक आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या उशाखाली चाकू ठेवा. हे हिंसाचाराची बाब नाही, तर शतकानुशतके चालत आलेली एक प्राचीन सुरक्षा पद्धत आहे. कारण जेव्हा आत्मे तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा हा चाकू आणि तुमचा आदर मिळून तुमचे रक्षण करतात. कारण जेव्हा आत्मे तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा हा चाकू आणि तुमचा आदर मिळून तुमचे रक्षण करतात. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या अनुभवातून आमच्याशी संवाद साधला तर पण प्रश्न असा आहे की तुम्ही ही चिन्हे ओळखता का? असे नाही की तुम्हाला पुन्हा पुन्हा काही चेतावणी मिळत आहे, परंतु हे फक्त एक स्वप्न आहे असे समजून तुम्ही ते विसरलात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगते तीन सर्वात शक्तिशाली स्वप्ने ही चिन्हे दर्शवतात की जर तुम्ही त्यांना समजून घेतले तर तुम्ही मोठी आपत्ती टाळू शकता किंवा मोठे भाग्य प्राप्त करू शकता. स्वप्नामध्ये साप पाहणे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये साप दिसला तर ते चांगले लक्षण नाही. तुमच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत याचे हे लक्षण आहे. एखादी मोठी समस्या, फसवणूक किंवा संकट तुमच्या आयुष्याकडे जात आहे असा इशारा आहे. काय करावे? ताबडतोब जवळच्या सर्पदेवतेच्या किंवा सर्पदेवतेच्या मंदिरात जा. तिथे नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि आदराने क्षमा मागा. हा सोपा उपाय नकारात्मक ऊर्जा थांबवेल आणि सर्पदेवाच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. लहान मुलांची स्वप्ने पाहणे. आता सर्वोत्तम चिन्हाबद्दल बोलूया. जर तुम्ही एखाद्या लहान मुलाला किंवा लहान मुलीला स्वप्नामध्ये पाहिले तर समजून घ्या की लवकरच तुमच्या आयुष्यात एक मोठी चांगली बातमी येणार आहे. हे सुवार्तेच्या नव्या सुरुवातीचे लक्षण आहे आणि देवाच्या विशेष कृपेचे हे स्वप्न सूचित करते की तुमचे नशीब आता हसत आहे. तुमच्या आयुष्यातील काळी रात्र संपणार आहे. स्वप्नातील उंचीवरून पडणे आणि आता एक असे स्वप्न जे अनेकदा लोकांना घाबरवते, पण प्रत्यक्षात जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातील कुठेतरी उंचीवरून पाहताना दिसले तर ते खूप शुभ आहे.
छप्पर, डोंगर किंवा उंच इमारतीला घाबरू नका. तुमचे मन अज्ञात उंचीकडे वाटचाल करत आहे याचे हे लक्षण आहे. तुमच्या स्वप्नांमध्ये तुम्हाला जाणवणारी भीती वास्तविक जीवनात तो तुम्हाला प्रेरणा देईल आणि तुम्ही शिखरावर पोहोचाल. स्वप्नामध्ये पडणे हे वास्तविक जीवनातील प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नातील रक्त पाहणे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये रक्त दिसले, तो स्वतःच्या शरीरातून असो किंवा इतर कोणाकडून, तो एक गंभीर इशारा मानला जातो. तुमच्या जीवाला फसवणुकीचा, अपघात किंवा आरोग्याच्या समस्येचा धोका आहे याचेही लक्षण असू शकते. काय करावे? दुर्गा मातेची पूजा करा. मंगळवारी किंवा शनिवारी लाल कपडे दान करा. रक्तदान किंवा आरोग्य सेवेशी संबंधित गरीब व्यक्तीला मदत करा. स्वप्नातील मृत व्यक्तीशी बोलणे. जर तुम्ही स्वप्नातील मृत व्यक्तीशी बोललात तर ते एक खोल आणि रहस्यमय चिन्ह आहे. जर ती व्यक्ती तुमच्याकडे अन्न, कपडे, पाणी किंवा कोणतीही वस्तू मागत असेल तर ते त्याच्या आत्म्याला अजूनही शांती मिळालेली नाही याचे लक्षण आहे. काय करावे? उपाय. त्याच्या नावाने पिंडदान किंवा श्राद्ध करा. ब्राह्मणाला अन्न अर्पण करा आणि भगवान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करा. असे केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि तुमच्या जीवनात चालू असलेले अडथळे देखील दूर होतात. स्वप्नामध्ये वादळ किंवा पूर पाहणे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये जोरदार वादळ, प्रचंड पाऊस किंवा पूर दिसला तर तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे याचे हे लक्षण आहे. हा बदल भीतीदायक असू शकतो, पण अनेकदा असे घडते की जुने गायब होते तरच एक नवीन उगम होईल. काय करावे? भगवान शिवाची पूजा करा. ओम नमः शिवाय शिवाय मंत्राचा जप करा आणि पाण्यात पांढरी फुले घाला. हे स्वप्न सूचित करते की तुमचे जीवन एका नव्या दिशेने वाटचाल करत आहे. तुमच्या स्वप्नांमध्ये उडण्यास घाबरू नका. जर तुम्ही स्वप्नांमध्ये स्वतःला आकाशात उडताना पाहिले तर ते एक अद्भुत आणि शुभ चिन्ह आहे. हे दाखवते की तुमचा आत्मविश्वास खूप जास्त आहे आणि विश्व तुम्हाला एक नवीन उंची देणार आहे. हे एक लक्षण आहे. पदोन्नतीची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करण्यासाठी काय करावे? उपाय. सकाळी लवकर उठून सूर्याला पाणी अर्पण करा आणि गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढेल. एखाद्या स्वप्नातील मंदिर पाहण्यासाठी. जर तुम्हाला एखाद्या स्वप्नातील मंदिर दिसले, मग ते रिकामे असो किंवा सुशोभित, तर समजून घ्या की देव स्वतः तुम्हाला बोलावतो आहे.
तुमच्या जीवनात काही मोठी आध्यात्मिक ऊर्जा प्रवेश करणार आहे याचे हे लक्षण आहे. हे स्वप्न सूचित करते की देव तुमच्यावर त्याचे आशीर्वाद ओतणार आहे. काय करावे? जवळच्या मंदिरात भेट द्या आणि प्रार्थना करा. देवाचे आभार माना आणि किमान पाच गरजू लोकांना अन्न किंवा कपडे दान करा. पावसाचे स्वप्न बघतो. जर तुम्हाला स्वप्नामध्ये जोरदार पाऊस किंवा हलका पाऊस दिसत असेल तर हे शुद्धीकरण, आशीर्वाद आणि इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण आहे. पावसाचे स्वप्न पाहणे हे सूचित करते की तुमच्या आयुष्यातील यातना नाहीशा होणार आहेत आणि आता सुटकेची वेळ सुरू झाली आहे. काय करावे? शिवलिंगावर पाणी अर्पण करा आणि मनात सांगा, हे भोलेनाथ, माझ्या आयुष्यातील उष्णता थंड करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की पहाटे तीन ते पाच पर्यंतची झोप उघडणे ही सोपी गोष्ट नाही. ही ती वेळ आहे जेव्हा देव, विश्व, तुमचे पूर्वज आणि अदृश्य शक्ती तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात, तुम्हाला सावध करायचे आहे किंवा तुम्हाला आशीर्वाद द्यायचे आहे. प्रत्येक झोपेची विश्रांती ही एकतर एक चाचणी किंवा संधी असते. आता तुम्ही त्या संकेतांकडे दुर्लक्ष करता की समजून घेता हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.